सोळा ते वीस झुपून तयार आहे. सुटला पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये एक सुपर डुपर प्रेक्षकांच्या बाहेर गेला. बाकीच्या गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. अरे सुंदर अशी गाडी पळते जुळेवाडीकरांच्या राजाची. अतिशय सुंदर आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचं निर्वाद वर्चस्व. या उद्या सोळा ते वीस वाली बैलगाडी मालक गाड्या मैदानात आणा. गट क्रमांक पंधराचा निकाल, निकाल आणि निकाल. पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पळणारे अरुण शेठ साहेबराव खराडी खेळ हनुमान प्रसन्न राजा फॅन्स क्लब जुळेवाडी या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या भैयाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी, सुंदर अशी गाडी पाहिली राजानी. आणि अकराचं जे ऑब्जेक्शन काय आहे ते ऑब्जेक्शन स्क्रीनवर घ्या अकराचं.